पारोळा रोडवर खड्डेच खड्डे, लोकांचे प्रचंड हाल. तर शिवसेनेचे उबाठा गटाचे महानगर प्रमुख संदीप चौधरींच्या नेतृत्वात सत्ताधारी व मनपा प्रशासनाच्या विरोधात जोरदार निदर्शने. याबाबत वृत्त असे की धुळे शहराच्या मध्यवर्ती भागातील पारोळा रस्त्यावर झालेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना कसरत करावी लागत असून ऑटो रिक्षा उलटल्याने आज चंद्रशेखर आझाद नगर शिवसेना व पेठ विभागाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शिवसेना उबाठा गटाचे उपमहानगर प्रमुख संदीप शिवदास चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. या प्रकरणी महापालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली व निदर्शने करण्यात आले. धुळे शहरातील पारोळा रस्त्यावर असलेले वराडे अंडे विक्रीपासून ते पारोळा रोड चौफुलीपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती लगतचा रस्ता तसेच छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते सुभाष पुतळापर्यंत रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली असून अक्षरशः 2 आणि 4 फूट खोल खड्डे या ठिकाणी झाले असून खड्ड्यांमुळे पाणी साचल्यामुळे वाहन चालवणारे व पायी चालणाऱ्यांना प्रचंड कसरत करावी लागत आहे. या रस्त्यावर नागरिकांचे अनेक अपघात झाले असून रस्त्यात धुळे शहरातल्या मध्यवर्ती भाग असलेल्या या रस्त्यावर दररोज सर्व वाहनांची वर्दळ असते. येथून रुग्ण, गर्भवती महिला, शाळेचे विद्यार्थी यांचे प्रचंड हाल होत असतात. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सत्ता असलेल्या सर्व प्रतिनिधींनी या रस्त्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले असल्याचा देखील या ठिकाणी आरोप करण्यात आला. तर धुळे शहरातील सत्ताधारी पक्षातील तथाकथित भावी आमदार या रस्त्याकडे लक्ष देतील का? रस्त्याची दुरवस्था झाल्यामुळे नागरिकांच्या प्रचंड प्रमाणात संताप निर्माण व्यक्त होत असून सार्वजनिक बांधकाम विभागाचे मजूर अधिकारी यांना देखील हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा, कारण आता गणेश उत्सव आहे, हिंदू धर्मियांचे सर्वात मोठे सण येत आहेत. लवकरात लवकर सदर रस्ता दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने पुढील आंदोलन करण्यात येईल असा इशारा या ठिकाणी उबाठा उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी यांच्या नेतृत्वात झालेल्या निदर्शन करतेवेळी इशारा देण्यात आला. यावेळी या प्रसंगी उबाठा उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी, उपमहानगर प्रमुख कैलास मराठे, सागर निकम, सागर साळवे, विलास खेमनार, ॲडव्होकेट सागर जोशी, उमेश दुसे, मनोज शिंदे, राजू पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, परिसरातील नागरिक, व्यापारी या ठिकाणी या आंदोलनात सहभागी झाले होते.
या सर्वसामान्य धुळेकर नागरिकांना त्रास देणारा भ्रष्ट मनपा प्रशासनाचं करायचं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
धुळेकरांना खड्ड्यात लोटणारा या मनपा प्रशासनाचा, रस्त्यावरील खड्ड्यांकडे दुर्लक्ष करणारा या मनपा अधिकाऱ्यांचा, अरे खड्ड्याकडे दुर्लक्ष करणारा या बांधकाम अभियंत्याचा, अरे मनपा अभियंता करता काय, अरे मनपा अधिकारी करता काय, बांधकाम अभियंत्याचा.
पारोळा रोडवरील रस्ता दुरुस्त झालाच पाहिजे. पारोळा रोडवरील मोठे मोठे खड्डे पडलेला रस्ता दुरुस्त झालाच पाहिजे.
अरे खड्डे आग्रा रोडवरील खड्डे बुजवणे झालेच पाहिजे.
मित्रांनो आणि धुळेकर नागरिकांनो, आज धुळे शहरातून मध्यवर्ती भागातून जाणारा रोड म्हणजे पारोळा रोड. या पारोळा रोडवर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि खड्ड्यामुळे आता एक रिक्षा पलटी झाली. आणि हा जो पारोळा रोड आहे महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येतो. तरी माझे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना, महापालिकेच्या मुदत अधिकाऱ्यांना लाजा वाटू द्या तुम्हाला हरामखोरांनो, रिक्षा पलटी होऊ राहिली हे तुम्हाला लाजा वाटत नाही का? फुकटचा पगार घेता का? फुकटची पेन्शन घेता का? जर हा रस्ता लवकर दुरुस्त केला नाही तर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल, असं महापालिका सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही शिवसेनेच्या वतीने आवाहन करत आहोत. तसेच ज्यांची गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता आहे, सत्ताधारी पक्षातील तथाकथित भावी आमदारांनो, आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमची सत्ता आहे आणि या पारोळा रोडवर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. कोणत्या तोंडाने तुम्ही मतं मागत आहात? अरे लाजा वाटू द्या, हिंदुत्व हिंदुत्व करतात. अरे हिंदूंचा सर्वात मोठा सण गणपती बाप्पा येत आहे. गणपतीच्या इकडनं मिरवणुका जातील, कालच दही हंडी झाली, गणपती नवरात्र येत आहे आणि कोणत्या हिंदुत्वाच्या बाता करतात? आणि या भागातून 90-80% हिंदू वापर करतात. लहान मुली जातात, म्हाताऱ्या मुली जातात, जवान मुली जातात, अंध जातात, अपंग जातात. अरे तरी तुम्हाला लाजा वाटू द्या, ते कोणत्या तोंडाने मतदान मागत आहात? अरे तुमची गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता आहे ना, तर त्या अधिकाऱ्यांना, मनपाच्या अधिकाऱ्यांना आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना धरून आणा आणि हा रस्ता लवकर करा, अन्यथा तुमच्या विरोधात शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल. अरे हिंदुत्व हिंदुत्व करण्यानं हे कुठं गेलं तुमचं हिंदुत्व? इथं सर्व हिंदू येत नाही, इथं हिंदू लोक मरू राहिले, खपू राहिले, पडू राहिले ना. तरी आम्ही की सत्ताधारी पक्ष आणि बांधकाम विभाग महानगरपालिका जर बघून घ्या, इथं काका आता फसून गेले, गाडीमध्ये फसून गेले.
जर तुम्ही हा बारा रोड ते मार्केटपर्यंत रस्ता जर तुम्ही लवकर केला नाही बांधकाम विभागाच्या अधिकारी, मनपाच्या अधिकाऱ्यांना, तर तुमच्या विरोधात इथं काही झालं तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात न्यायालयात जाण्यात येईल आणि तुमच्या घरांजवळ शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने करत आहोत. आवाज कोणाचा? आवाज कोणाचा?